देशातील राजस्थान, मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेश, केरळ, गुजरात या राज्यांमध्ये कावळे, वन्य पक्षी आणि स्थलांतरित पक्षी यांच्यामध्ये बर्ड फ्लू रोगाचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. याचा प्रादुर्भाव कोंबड्यांवर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागील काळात बर्ड फ्लूने कशा प्रकारचा थैमान घातला होता याची प्रचिती सर्वांनाच आहे. त्यामुळे अनेक पोल्ट्री उद्योग बंद झाले होते. जिल्ह्यामध्ये सध्या 400 पोल्ट्री उद्योग असून यामध्ये 20 लाख कुक्कुट पक्षी आहेत. मागील काळात बर्ड फ्लूचा झालेला प्रादुर्भाव पाहता आताच्या परिस्थितीत मोठा बदल होताना दिसत आहे. विशेष म्हणजे स्वतः पोल्ट्रीचे संचालक पक्ष्यांची योग्य ती काळजी घेतात, तसेच वेळेवर औषधोपचार, स्वच्छतेला प्राधान्य देखील देत आहे. Amravati जिल्ह्याला लागून मध्य प्रदेश राज्याच्या सीमा आहे, त्यामुळे बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यासाठी पशुसंवर्धन विभागाने अधीनस्थ कार्यक्षेत्रात विशेष सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. त्यासंबंधी क्षेत्रीय अधिकारी आणि संस्थांना त्वरित अवगत करण्यात आले आहे. तसेच कार्यक्षेत्रात कुक्कुट पक्षी, वन्य पक्षी, स्थलांतरित पक्षी यांच्यात असाधारण मरतूक, अनयुज्युअल मॉर्टॅलिटी दिसून येत असल्यास याबाबत सतर्क राहून त्वरित रोग अन्वेषण विभाग औंध, पुणे या संस्थेशी संपर्क साधण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. एव्हियन इन्फ्लुएन्झा म्हणजेच बर्ड फ्लूचा संसर्ग खूप लवकर होतो, त्याकरिता जिल्हास्तरावर RRT पथक स्थापन करण्यात आले आहे.
शेतकऱ्यांना एक आवर्जून मी आपल्याला सांगू इच्छितो की बर्ड फ्लूची लागण ही दरवर्षी आणि नेहमीप्रमाणे राज्यात आणि देशामध्ये आपण बातम्या ऐकत असतो. यावेळेला आपण राजस्थान आणि मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेशमध्ये काही मायग्रेटरी बर्ड्स आणि कावळ्यांमध्ये मरतूक दिसून आली आणि त्याचं निदान केल्यानंतर बर्ड फ्लू तिथे आढळून आला. परंतु Amravati जिल्ह्याच्या संदर्भात जर बोलायचं असेल तर Amravati जिल्ह्यामध्ये या संदर्भात बर्ड फ्लूने बाधित झालेल्या पक्ष्यांची संख्या कुठेही आढळून आली नाही. आपण सध्या सेफ आहोत आणि आपले कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांनी याबद्दल निश्चिंत राहावे. मात्र काळजी घेण्याची गरज आहे की आपल्या प्रत्येक फार्मवर आपण बायोसिक्युरिटी, जैव विविधतेमध्ये बायोसिक्युरिटी पाळणे जास्त गरजेचं आहे आणि बाजारावर याचा कुठलाही परिणाम होणार नाही हे मी आपणास आवर्जून सांगतो. आणि जी बर्ड फ्लूमध्ये खबरदारी घ्यायला पाहिजे त्या खबरदारीसाठी यापूर्वीच मी उल्लेख केल्याप्रमाणे फार्मवर आपण स्वच्छता, वैद्यकीय किंवा उपचाराच्या सर्व सुखसोयी आणि विविध फार्मवरून येणाऱ्या लोकांपासून आपल्या फार्मवर व्हिजिट टाळणे अशा प्रकारच्या जर आपण काळजी घेतल्या तर बर्ड फ्लूपासून आपल्याला आपल्या पक्ष्यांना मोठ्या प्रमाणात रोखता येईल. बाजारामध्ये आणि याच्या माध्यमाच्या याच्यावर बऱ्याच ठिकाणी बर्ड फ्लूच्या बातम्या आहेत Maharashtra मध्ये आणि प्रामुख्यानं जर सांगायचं झाले तर Amravati जिल्ह्यामध्ये याबाबत कुठलीही अशी घटना नाही. राज्य शासन आयुक्त पशुसंवर्धन यांनीसुद्धा या संदर्भात आणि आम्ही आमच्या स्तरावरून Amravati जिल्ह्याच्या पूर्ण बाउंड्रीजवर ज्या ज्या ठिकाणी मध्य प्रदेश मधून रस्ते Amravati जिल्ह्यामध्ये येतात अशा ठिकाणी आम्ही सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी कुठे पक्ष्यांची अशी मरतूक आढळली तर सर्व पद्धतीने त्याच्या वैद्यकीय पद्धतीने त्या पक्ष्यांचे सॅम्पल घेऊन भोपाळ येथील प्रयोगशाळेला पाठवण्यात येईल. मी पुन्हा या परिसरातील कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याचं कारण नाही. फक्त आपापल्या फार्मवर आपण चांगल्या प्रकारे सतर्कता बाळगायला पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.